किंमत वाढ आणि किंमत घट मधला प्रश्न आहे. प्रश्न काय आहे? साडेसातशे रुपयाच्या एका वस्तूवर दुकानदाराने वीस टक्के सूट दिली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? बरोबर. आता आपल्याला याच्यात काय काढायचं आहे तर नवीन किंमत, जुनी किंमत याच्यामध्ये दिलेली आहे. जुनी किंमत, आपलं नवीन किंमत काढण्याचं सूत्र काय आहे? नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले शंभर भागिले शंभर, बरोबर. आता आपल्याला जुनी किंमत दिलेली आहे. जुनी किंमत किती आहे? साडेसातशे रुपये, बरोबर. गुणिले आपल्याला किती टक्के सूट दिलेली आहे? वीस टक्के, म्हणजे या शंभर मधून वीस मायनस करायचे किती? ऐंशी, बरोबर. खाली छेदामध्ये शंभर, बरोबर, जशाच तसे. आता या हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पंच्याहत्तर गुणिले आठ, बरोबर. पंच्याहत्तर गुणिले आठचा जो गुणाकार होईल ती काय आपली नवीन किंमत. पंच्याहत्तर गुणिले आठ म्हणजे किती? सहाशे, बरोबर. सहाशे रुपये ही काय झाली नवीन किंमत. म्हणजे त्या वस्तूची विक्री किंमत काय झाली तर सहाशे रुपये. म्हणजे दुकानदाराने ती वस्तू वीस टक्के सूट देऊन किती रुपयाला विकली तर सहाशे रुपयाला.